जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज कुठल्या मैदानात नाही तर आज घरात बसूनच व्हिडिओ करतोय. त्याचं कारणही तसंच आहे. दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस रोजी मानाचं मैदान हिंदकेसरी मैदान, ज्याची सगळ्यांनाच उत्सुकता लागलेली आहे, असं मैदान संपन्न होत आहे. आणि या मैदानामध्ये कोणती जोड कोणत्या गळ्यात पळणार सगळे तर्कवितर्क लावल्या जात आहे. सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात चर्चेला उधाण आलेलं आहे की bakasur कोणात पळणार, लक्षा कोणात पळणार, अर्जुन कोणाबरोबर पळणार, lakhan असेल, chimnya असेल, सगळे महाराष्ट्रातील नामांकित जे नंदी आहे ते कोणासोबत पळणार याची सर्वांनाच उत्सुकता लागलेली आहे. त्यामुळेच आपण आज संपूर्ण डाटा एकत्र करत आणि शंभर टक्के हमी असलेला, म्हणजे जे आपण सांगू तेच पैरे शंभर टक्के मैदानात तुम्हाला पळताना दिसणार आणि तेच नंदी एकत्र पळताना दिसणार. त्याच्यामुळे जवळपास अठरा ते वीस पैरे हे संभाव्य नसून तर शंभर टक्के खात्रीशीर हे नंदी एकत्ररित्या पैरे घेतील आणि नक्कीच कुठला नंदी कुठली जोड या मानाच्या मैदानात मान मिळवेल, मान पटकवेल हे दोन तारखेच्या मैदानात आपल्याला दिसेलच. तेव्हा जे पैरे आहे, जे शंभर टक्के खात्रीशीर पैरे मी तुमच्यासाठी शोधून आणले ते पैरे सांगतो. सुरुवातीला एक नंबरला आपल्याकडे एक पैरा आहे, तो म्हणजे उर्मिलाताईचा अर्जुन. हा अर्जुन आणि भुंगा यांचा पायरा हा शंभर टक्के खात्रीशीर पैरे हे मी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर अशी चर्चा होती अगोदर घोटचा सर्जा आणि bakasur ही जोड पळताना दिसेल. bakasur हा इंजर्ड होता, थोडीशी त्याला जखम झाली होती त्यामुळे तो थांबलेला होता. मात्र पुन्हा एकदा रुबाबात तो मैदानात दाखल होणार. पण सध्या चर्चा परत एकदा फिरली की घोटचा सर्जा हा दुसऱ्या पायऱ्यामध्ये आहे आणि bakasur हा निश्चित याचा पायरा अजून निश्चित झालेला नाही. त्यानंतर डॉर्लीचा हरण्या डॉर्लीचा हरण्या आणि हा वाटेगावकरांच्या बादलच्या गळ्यात पळताना दिसणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा जो आणबान शान मानला जातो असा हिंदकेसरी lakhan, हा lakhan याच्या देखील चर्चा सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात आहे. नुकतीच आपण एक लास्ट टाइम मुलाखत घेतली लखनच्या गोठ्यावरची, तर त्या गोठ्यावर गेल्याच्या नंतर तिथले जे लखनचे मालक आहेत सर्जेराव भाऊ असतील किंवा आवी असेल, यांनी आपल्याला पायरा कोणासोबत आहे हे सांगितलं नव्हतं. मात्र बऱ्याचशा त्या तो व्हिडिओ ज्यावेळेस सोशल मीडिया मीडियावरती व्हायरल झाला तर बऱ्याचशा लोकांनी त्या ठिकाणी चर्चा केली की विदर्भ केसरी, विदर्भाचा जो आणबान शान आहे असा महाराज याच्यासोबत lakhan पळताना दिसेल असा अंदाज लावण्यात येत होता. मात्र हे कुठेतरी याला पूर्णविराम म्हणून मी त्याचा पायरा सांगतो की lakhan आणि लक्षात चाळीस चाळीस यांचा पायरा शंभर टक्के खात्रीशीर होणार आहे. त्यानंतर ज्याची चर्चा महाराजची लखनसोबत होणार होती होत होती असा विदर्भ केसरी महाराज आणि संतोष भाऊ तोडकर यांचा साई, हिंदकेसरी साई ही जोड आपल्याला पळताना मैदानात दिसेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा अजून एक मानाचा बैल म्हणजे राजा, ही जोड नेहमी आपल्याला राजा आणि सम्राट एकत्ररित्या मैदानात पळताना दिसती. मात्र आता राहुलभाई पाटील यांचा mathur आणि शाकीर जाकीरभाईचा राजा ही जोड आपल्याला एकत्ररित्या मैदानात पळताना दिसणार आहे. शंभर टक्के खात्रीशीर आपल्याकडं हे पैरे आहेत, त्यामुळेच आपण चर्चा करतोय. त्यानंतर हिंदकेसरी chimnya, ज्याने सबंध महाराष्ट्रात धुमाकूळ घातला असा chimnya कोणासोबत दिसणार याची देखील चर्चा मोठ्या प्रमाणात सोशल मीडियात होती. सोशल मीडियामध्ये बऱ्याचशा कमेंट येत आहेत की chimnya सर्जासोबत पळवा, chimnya bakasur सोबत पळवा. मात्र chimnya हा पृथ्वीराज दादा खुटवड यांच्या बैजासोबत आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर अजितदादा भेगडे यांचा लक्षा आणि कळंबीचा शंभू, ज्या शंभूने वन बी एच के फ्लॅटचं कासेगावचं मैदान हे मागच्या वर्षीचं आणि या वर्षीचं या वर्षीचं पण chimnya आणि शंभूने जे मैदान केलं होतं ते मैदान, तर तो शंभू आणि लक्षा हा एकत्ररित्या पळताना दिसेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा म्हणजेच chimnya आणि राजाच्या दावणीतला सम्राट, हा सम्राट शेवाळे आबांच्या पाखऱ्यासोबत शंभर टक्के खात्रीशीर याचा पायरा लागलेला आहे. त्यानंतर सातारचा मोठा बलमा आणि चाळीसगावचा खानदेश एक्सप्रेस, चाळीसगावचा कन्हैया ही जोड आपल्याला कारेगाव कोरेगावच्या मैदानामध्ये एकत्ररित्या पळताना दिसेल. त्यानंतर सध्या आदत किंग म्हणून ज्यांनी प्रसिद्धी मिळवली, ज्या रुद्रा आणि व्ही आय पी राणाने पश्चिम महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलेला आहे, अशा रुद्रा, त्यातला रुद्रा जो आहे त्या रुद्राचा आणि ओमचा पायरा लागणार आहे अशी शक्यता होती. मात्र आता सध्या रुद्रा हा शिरसोडीचा रायफल याच्यासोबत आपल्याला पळताना दिसणार आहे. त्यानंतर पिस्टन बावीस अकरा आणि तेजा ही एक जोड चांगली आपल्याला मैदानात पळताना दिसणार आहे. त्यानंतर सासवडचा बादल आणि खरसुंडीचा बाब्या ही एक जोड चांगली पळताना आपल्याला दिसणार आहे, चांगला पायऱ्या लागलेला आहे. त्यानंतर विटेकरांचा चेंडू हा संग्राम सोबत आपल्याला पळताना दिसेल. त्यानंतर कॉकटेल, एक नामांकित असा कॉकटेल, तो कॉकटेल देखील ग्रामसेवकांचा राजा त्याच्यासोबत त्याच्या गळ्यात पळताना आपल्याला दिसेल. चिक्या आणि घोटचा सर्जा, ज्या चिक्याची लक्षणीय विक्री झाली असा पंचावन्न लाखाचा चिक्या, चिक्यानंतर chimnyaची लक्षणीय विक्री झाली आणि खरेदी झाली. तर हा चिक्या आणि घोटचा सर्जा यांची जोड आपल्याला कोरेगावच्या मैदानात पळताना दिसेल. त्यानंतर शिरवडेचा लारा आणि शनी शिंगणापूरचा चित्र्या ही जोड आपल्याला मैदानात पळताना दिसेल. त्यानंतर पंचम हिंदकेसरी असलेला सर्जा, जो की सारवडीकरांचा बावऱ्या याच्यासोबत आपल्याला पळताना दिसेल. त्यानंतर एक नामांकित असा बैल नंदी, जो सबंध महाराष्ट्रात ज्याने धुमाकूळ घातलेला होता असा रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि त्याच्याचसोबत भारत ही पण एक चांगली चांगला पायरा लागलेला आहे. आणि शक्यता सांगता येत नाही की हे जवळपास हे जवळ वीस ते बावीस पायरे मी तुम्हाला सांगतोय. त्यानंतर नाशिकचा जो एक्स नाशिकचा जो एक्सप्रेस आहे दिवाण्या, हा दिवाण्या आपल्याला नाना सुर्वे जे कराडचे आहेत त्यांच्या गजासोबत आपल्याला त्याच्या गळ्यात आपल्याला दिवाण्या पाळताना दिसेल. मित्रांनो, हा जवळपास वीस ते बावीस पैरे मी तुम्हाला सांगितले आणि हे संभाव्य नसून हे शंभर टक्के खात्रीशीर पैरे मी तुम्हाला सांगितलेले आहे. फक्त याच्यात एकच आहे की जो bakasur आणि घोटचा सर्जा यांचा पायरा लागलेला होता तो काही कारणास्तव माझ्या मते बदलण्यात आलेला आहे आणि bakasur कोणाच्या गळ्यात पळताना दिसेल हे मात्र आपल्याकडं अपडेट आली नाही. तेव्हा ही जी संपूर्ण लिस्ट होती ही खात्रीशीर होती आणि नक्कीच कोरेगावच्या मैदानामध्ये यापैकी कुठली जोड ही त्या ठिकाणी मान मिळवती की अजून कुठला नवीन नंदी त्या ठिकाणी दमदार एंट्री करतो आणि महाराष्ट्रात कुठेतरी मानाच्या मैदानात नाव घेतो हे बघणं उत्सुकतेचं असेल. तेव्हा नक्की सर्वांना बैलगाडा शौकीनांना विनंती आहे, कोरेगावच्या मैदानामध्ये मोठ्या मोठ्यात मोठ्या संख्येने त्या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करा आणि सग महाराष्ट्रातूनच नव्हे तर बाहेर राज्यातून आलेल्या नामांकित बैलांच्या गाड्यांचा आनंद त्या ठिकाणी घेण्यासाठी त्या ठिकाणी दाखल व्हा. नाही तर लाईव्ह त्या ठिकाणी आपल्याला पी थ्री लाईव्हच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण लाईव्ह घरी बसल्या बसल्या मोबाईलवरती बस बघायला मिळेल. त्यामुळे बैलगाडा शर्यतीचा आनंद आपण मोठ्या प्रमाणात घ्यावा आणि या संभाव्य नाही म्हणता येणार शंभर टक्के जे पैरे सांगण्यात आलेले आहे यापैकी कुठलाच पैरा हा फॉल जाणार नाही. याच्यातले बरेचसे नंदी हे मैदानात गुलाल करताना आपल्याला दिसतील. त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.